पारंपरिक पद्धतीने केलेले पदार्थ आणि याची चव ही वेगळी आणि स्वादिष्ट असते. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा कसा बनवायचा तो बघणार आहोत. नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर चला बघूया गाजर हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य. गाजर मी इथे 1 किलो घेतले आहे आणि ते स्वच्छ धुवून किसून घेतले आहे. मी इथे पाव किलो मी साखर घेतली आहे. काजू, बदाम, मनुका, तूप, वेलची आणि जायफळची पावडर, मावा आणि दूध घेतले आहे. इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी 3 टेबलस्पून मी तूप घालून घेते. इथे गाजरचा हलवा बनवताना तुपाचा वापर करायचा आहे, तेलाचा वापर करायचा नाही. तुपाने गाजरच्या हलव्याला छान टेस्ट येते. आणि यामध्ये मी आता किसलेले गाजर आहे ते मी घालून घेते आणि तुपावरती 5 मिनिट छान असे परतून घेणार आहे. तुपावरती परतताना गाजरचा कलर चेंज होतो. हे बघा, कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. 5 मिनटं झाली. आता यामध्ये मी दूध घालून घेते आणि छान असे परतून घेणार आहे. हे बघा, असे चांगले असे परतून घ्यायचे आणि यावरती मी झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट मी शिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये गाजरचा हलवा परतीत राहायचा आहे, नाहीतर करपला जाईल, म्हणून चेक करीत राहायचे आहे. आणि यावरती झाकण ठेवून परत आपण 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आता साखर घालते. साखर ही यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर याला पाणी सुटणार आहे. हे बघा, पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. तर आपण हे छान असे मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून परत आपण 5 ते 10 मिनिट शिजवून घेऊया. हे बघा, इथे 10 मिनिट झाले आहेत. आता यातील पाणी आटले आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तर मी यामध्ये काजू घालते, बदाम आणि मनुका आणि वेलची पावडर घालते आणि हे मी चांगले मिक्स करून घेते. आणि याच्यावरती आपण झाकण ठेवून 5 मिनिट परत आपण शिजवून घेणार आहोत.
हे बघा, इथे 5 मिनिट झाली आहेत आणि इथे गाजरचा हलवा तयार आहे. शेवटी आपण यामध्ये मावा घालूया. इथे मावा घालते आणि इथे छान असा मी परतून घेणार आहे आणि यावरती मी झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट वाफ देऊन घेणार आहे. झाकण ठेवते आणि वाफ देऊन घेऊया. हे बघा, इथे गाजरचा हलवा तयार आहे आणि आता आपण सर्व करून घेऊया. किती छान असा झाला आहे टेस्टी गाजरचा हलवा. हे बघा, यावरती आपण आता ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घाला यावरती. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.